त्या संदर्भामध्ये ज्या दिवशी VSIचा कार्यक्रम होता त्याच वेळेस त्यांच्या छातीमध्ये कफ झालेला जाणवत होता. बोलताना पण तुम्ही पाहत होता. काही वेळेस आम्ही त्यांना म्हणजे जयंत पाटील होते, मी होतो, बरेच जण होते आम्ही, तर सगळ्यांची नावं घेत बसत नाही. तर आम्ही म्हणलं की साहेब विश्रांती घ्या. पण साहेब ते म्हणले मला कोल्हापूरला जायचं, माझा कोल्हापूरला कार्यक्रम आहे. लॉक करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे कोर्ट त्यांना जे काही करायचं असेल त्यांनी कोर्टामध्ये किंवा निवडणूक आयोग
नाना पटोले साहेबांची म्हणजे शरद पवारांची भेट घेत आहेत, उद्धव साहेबांची भेट घेत आहेत.
ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे ना भेट घ्यायला. भेट घ्यायला उद्या तुझी भेट घेतली म्हणून बिघडलो कुठं, तो त्यांचा अधिकार आहे. भेट द्यायची का नाही ते तू ठरव.
दादा, दोन पालकमंत्री पदावरती
जरांगे पाटील परत एकदा आंदोलनाला बसले दादा, आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा.
मी काल आमचे तिथले तहसीलदार गेलेले होते, तहसीलदार त्यांना भेटले, त्यांचं निवेदन तहसीलदारनी सरकारकडे पाठवलंय.
मागे सारखा तुम्ही.
काल होता शनिवार, आज आहे रविवार, त्याच्यावर 2 दिवस सुट्टी आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे. आता गेल्यानंतर काय निवेदन आहे, काय मागण्या आहेत, त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त मागण्या सोडवण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुतीच्या सरकारचा आहे. त्याच्यात कुठलं काही राहिलेलं असेल तर आम्ही लक्ष घालू.
दादा, 4 दिवस झाले, म्हणजे साहेबांचे सगळे प्रोग्राम रद्द करण्यात आले, त्यांची तब्येत खराब
आज
तब्येत प्रकृती.
झाली, काही बोलणं झालं
विचारलं का तुम्ही?
त्या संदर्भामध्ये ज्या दिवशी VSIचा कार्यक्रम होता त्याच वेळेस त्यांच्या छातीमध्ये कफ झालेला जाणवत होता.
VSI?
बोलताना पण तुम्ही पाहत होता. काही वेळेस आम्ही त्यांना म्हणजे जयंत पाटील होते, मी होतो, बरेच जण होते आम्ही, आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही. तर आम्ही म्हणलं की साहेब विश्रांती घ्या. पण साहेब ते म्हणले मला कोल्हापूरला जायचं, माझा कोल्हापूरला कार्यक्रम आहे. आणि ते तिथले सगळे कार्यक्रम संपल्यानंतर कोल्हापूरला गेले, पण कोल्हापूरला तो त्रास वाढला, मग मात्र ते मुंबईला गेलेत आणि 4 दिवसाची विश्रांती डॉक्टरांनी त्यांना घ्यायला सांगितलेली आहे आणि ते विश्रांती घेतात.
दादा, तुम्ही सांगितल्यानंतर साहेब ऐकत नाही, त्याच्यानंतर त्रास वाढतो असं दिसतंय.
नाही नाही, असं नाहीये साहेब. साहेब तू कशाला आणखी लावायला?
दादा, हसन मुश्रीफ नाराज आहेत पालकमंत्री म्हणून, मी योग्य वेळी बोलेल योग्य ठिकाणी असं हसन मुश्रीफ म्हणतात.
ठीक आहे, हे तू माझ्या राष्ट्रवादीच्या कुठल्या मंत्र्यांची काही काळजी करू नको. ajit pawar खंबीर आहे. हसन मुश्रीफ, त्याच्यात नरहरी झिरवाळ, जे कुणाचं असेल त्यांना मी बघेन.
नरहरी झिरवळ, धनंजय मुंडे,
दर मंगळवारी माझ्या इथं बऱ्याचशा पत्रकारांना माहिती आहे की राष्ट्रवादीची मिटिंग असते, तिथं राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना निमंत्रित केलेलं असतं.
छगन भुजबळ.
जर कुणाचं काय असेल, वेगवेगळ्या प्रकारचे समस्या असू शकतात, त्या मांडण्याचा अधिकार आहे, परंतु ते तुमच्या पुढे मांडायच्या ऐवजी माझ्या पुढे मांडा असं मी त्यांना सांगेन.
दादा, पण रायगड आणि नाशिक बद्दलचा पण जो
दादा, छावा चित्रपटच्या संदर्भात
त्या संदर्भामध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा तो पूर्ण अधिकार आहे.
स्थगिती दिलेली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आता आलेले आहेत, झेंडावंदन त्या दोघांनी केलेलं आहे. ते स्टे दिलेल्याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय मुख्यमंत्री घेतील. मुख्यमंत्र्यांनी दिलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
दादा, छावा चित्रपटाच्या विषयावरनं राज्यात 2 दिवसापासून
काल मी खासदार आमचे महायुतीचे उदयनराजे भोसले त्यांचं स्टेटमेंट वाचलं, म्हणजे ऐकलं, टीव्हीवरच ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं, तर ती प्रोड्युसर का हे होतं मला माहित नाही, पण त्याला त्यांनी सांगितलं की आम्ही जे कुठले ज्याच्यातनं लोकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत ते मी कट करतो, असं काहीतरी त्यांना सांगितलं.
आता नॅशनल गेम्ससाठी मराठा संघ चाललाय, आज तुम्ही त्यांना ध्वजारोहण केले, काय बोलाल मराठा संघाच्या कामगिरीबाबत?
दादा, दादा, कर्जमाफीचा कधी निर्णय होणार दादा?
नेहमी शुभेच्छाच द्यायच्या त्या संदर्भात.
दादा, दादा, कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार आहे?
आमचे पेंडिंग आहे.
आता नवीन अर्थसंकल्प येतोय, फेब्रुवारीमध्ये केंद्राचा अर्थसंकल्प आहे, मार्चमध्ये आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सगळ्यांशी चर्चा करून तारीख ठरेल, त्या तारखेला अर्थसंकल्प येईल. राज्याची एकंदरीत सगळी परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काय काय कशा कशा पद्धतीच्या गोष्टी करायच्या ते त्यावेळेस सांगितलं जाईल. आता सांगितलं तर तो माझ्यावर हक्कभंग होईल, त्याच्यावर मी त्यावेळेस सांगेन.
दादा, एका इंग्रजी वृत्तपत्राच्या दाव्यानुसार
मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावरून टीका केली जाते. जे काही करार झाले ते सगळ्या इंडियातल्या कंपन्या होत्या.
त्याच्यामध्ये ते पण माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं. मुख्यमंत्री महोदय म्हणले की मी स्वतः दावोसला प्रेस घेतलेली होती. मी म्हणलं तुम्ही इथं पण प्रेस घ्या. ते म्हणले मी 1-2 दिवसात इथं प्रेस घेतो. आणि दावोसला जे काही मुख्यमंत्र्यांचा दौरा यशस्वी झालाय ते अतिशय खुशीत होते, अतिशय आनंदी होते, म्हणजे बोलतानाच ते जाणवत होतं फोनवर. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी ते सगळं सांगेन. आजपर्यंत अनेकदा मी मागे पण मुख्यमंत्री म्हणून दावोसला गेलेलो होतो, पण ह्यावेळेसच्या दौऱ्यामध्ये चांगल्या प्रकारची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आणि तशा पद्धतीचे MOU झालेले आहेत आणि त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारचा रोजगार निर्माण होईल.
पण विरोधक असं म्हणतात की जे करार झालेले आहेत त्या इंडियातल्या कंपन्या आहेत, इंडियातल्या कंपन्या आहेत.
अरे विरोधकांना काय, विरोधक तेच बोलणार ना, ते म्हणणार नाही नाही फार छान दौरा झाला बरं का देवेंद्रजींचा, चांगली गुंतवणूक आली. विरोधकांचं कामच आहे काही पण एखादा निर्णय झाला तर त्याच्यातनं वेगळा अर्थ कसा काढायचा किंवा टीका टिप्पणी कशी करायची हे त्यांचं काम आहे.
दादा लाड
दादा, तुम्ही कधी जाणार दावोसला मुख्यमंत्री म्हणून?
नाही, सध्या व्यवस्थित आमचं चाललंय, त्याच्यामुळं आम्हाला आता हे दिवस पुढचे चांगले कसे जातील आणि अजून चांगलं काम कसं करता येईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्हाला महायुतीला चांगला यश कसं मिळेल हा आमचा प्रयत्न चाललेला आहे.
पुढच्या वर्षी चान्सेस. दादा, उद्धव ठाकरेंच्या.
धन्यवाद.
जोधपुरी भारी.
फिनिश कर, फिनिश.